नमस्कार, Petpooja and Lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील प्रसिद्ध भन्नाट टेस्ट असलेली झुणका भाकर आणि ठेचा ही थाळी बघतो आहे. ही आपण गावरान पद्धतीने करणार आहोत. तर यासाठी आपण पॅनमध्ये चार मोठे चम्मच तेल घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त घ्यायचं नेहमीच्या आपल्या भाज्यांपेक्षा. तेल गरम झालं की एक चम्मच मोहरी घातलेली आहे, एक चम्मच जिरे घालायचं आहे, अर्धा चम्मच हिंग आणि हे दोन मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहे, ते घालून घ्यायचे तेलामध्ये. कांदा तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे तीन ते चार मिनिट. तीन ते चार मिनिट कांदा परतल्यानंतर आपण मिरची घालणार आहोत. तर मी इथे चार मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, या घालून आता कांद्यासोबत आपण परतवून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि आता आपण लसूण घेतलेला आहे, पाच ते सात पाकळ्या किसणीवर किसून त्याचं एक चम्मचभर किस आपण लसणाचा इथे घालून घेतलेला आहे. एक चम्मच कसुरी मेथी. या सगळ्यांचा झुणक्याला खूप छान फ्लेवर येतो. दीड चम्मच काश्मीरी लाल मिरची घात मिरची पावडर घातलेलं आहे. अर्धा चम्मच हळद घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. आणि आता हे एक मीडियम साईजचं बाउल भरून मी बेसन घेतलेलं आहे. तेलामध्ये बेसन छान भाजून घ्यायचं आहे. साधारण सात ते आठ मिनिट आपल्याला तेलामध्ये बेसन भाजून घ्यायचं आहे. बेसन आपण जेवढं जास्त चांगलं भाज चा जेवढं जास्त भाजलं जाणार आहे तेवढं टेस्ट आपली चांगली येणार आहे झुणक्याला, त्यामुळे बेसन जास्त भाजून घ्यायचं. मीठ घातलेलं आहे एक चम्मच, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर पहिलेच घालून घ्यायची आपल्याला. ही आपण कोथिंबीर घातलेली आहे, कोथिंबीर थोडी जास्तच घातलेली आहे. ही पण मिक्स करून घ्यायची बेसनामध्ये. आणि आता आपण एकदम पाणी नाही घालायचं आहे, तर पाणी आपण थोडं थोडं करून घालणार आहे. पाण्याचा मी इथे छिडका देणार आहे, फक्त छिडका छान असा भोवताल द्यायचा आहे आपल्याला. एका हाताने पाणी घेऊन या पद्धतीने तीन ते चार छिडके देऊन दिलेले आहे मी, चार छिडके दिलेले आहेत इथे. आणि हे आता छान मोकळं करून घ्यायचं असं बेसन.
झुणका आपल्याला मोकळा हवा आहे. पुन्हा एकदा शिडका द्यायचा. खूप जास्त पाणी जर घातलं आपण तर हा झुणका आपला ओला होईल आणि ओला झुणका नको आपल्याला, मोकळा झुणका हवा आहे. मोकळा करत जायचं प्रत्येक वेळेला, थोडं थोडं पाणी घालून. हा झुणका आपला खराब होत नाही लवकर, त्यामुळे हा आपण प्रवासातही नेऊ शकतो. बघा, थोडंसं पाणी घालून आता झाकण झाकून आपल्याला वाफ काढायची आहे. तर तीन मिनिट आपल्याला वाफ काढायची आहे मंद गॅसवर. तीन मिनिट आपले झालेले आहे. झाकण काढून आपण पुन्हा एकदा मोकळं करून घ्यायचं आणि हा आपला छान असा झुणका तयार झालेला आहे. आता आपण भाकरीची भाकरीसाठी पाणी ठेवलेलं आहे गॅसवर गरम करायला. गरम पाण्यातली भाकर करतोय आपण. पीठ घेतलेलं आहे आणि पाण्याला छान उकळी आल्यानंतर आपण ते भाकरीच्या पिठामध्ये टाकून घेतलेलं आहे. हा भाजतो म्हणून मी चमच्याने मिक्स करून घेते आहे पाण्यामध्ये पीठ. आणि आता आपल्याला हाताने करायचं आहे. एकदा छान गरम मिक्स झालं की मग आपण हाताने करू शकतो. कणिक छान चुरून घ्यायची आहे, सॉरी पीठ छान चुरून घ्यायचं आहे भाकरीचं. जेवढं पीठ जास्त चुरलं जाईल आहे तेवढी आपली भाकर सॉफ्ट होणार आहे. आणि पोळपाटावर आता थोडंसं पीठ घालायचं खाली, कोरडं पीठ, आणि हा हाताने अशी थापून घ्यायची भाकरी. जेवढी आपल्याच्याने थापल्या जाईल तेवढी थापून घ्यायची, जेवढी मोठी होईल तेवढी मोठी करून घ्यायची आहे थापून. जर तुम्हाला पूर्ण मोठी करता येत असेल थापून तर तसं करू शकता तुम्ही, नाहीतर हलक्या हाताने अशी वरतून लाटून घ्यायची, मोठी करून घ्यायची, पातळ करून घ्यायची. आणि बघा ही तयार झालेली आहे. आता थोडासा पाण्याचा हात घेऊन काठ काठाने थोडीशी पातळ करून घ्यायची आणि गोल करून घ्यायची. छान पातळ झालेली आहे बघा. आणि गॅसवर आपण तावा पहिलेच ठेवून दिलेला आहे, हाय फ्लेमला ठेवलेला आहे, जेणेकरून तावा जास्त गरम झालेला पाहिजे. आणि आपण वरचा भाग जो होता तो खाली टाकलेला आहे आणि खालचा भाग हा वरती आलेला आहे. याला पाणी लावून घ्यायचं असं पूर्ण सगळ्या बाजूंनी पाणी लावून घ्यायचं आणि शिजू द्यायची. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. हाय फ्लेमलाच आपण भाकर करणार आहोत. पलटवून घेतलेली आहे.
खालच्या बाजूने थोडीशी जास्त शेकायची आपल्याला, बघून घ्यायची. आणि आता ही भाजून घ्यायची गॅसवर. मस्त अशी ही टामटूम फुगलेली आहे आपली भाकरी आणि ही भाकरी आपली तयार झालेली आहे. मऊ लुसलुशीत अशी ही आपली भाकरी तयार झालेली आहे बघा. आणि याच पद्धतीने आपण उरलेल्या भाकरी पण करून घेणार आहोत. ही पण भाकरी आपली झालेली आहे. अशा प्रकारे आपली भाकरही झालेली आहे आणि झुणका पण झालेला आहे. आता ठेचा करतोय आपण. दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे पातेल्यामध्ये, एक चम्मच जिरं घातलेलं आहे तेल गरम झाल्यावर. आणि उन्हाळ्याला आता सुक्या मिरच्या मिळतात, लाल मिरची सुकी, त्या ती मी घेतलेली आहे इथे. तेलामध्ये मिरची छान फ्राय करून घ्यायची. जेवढी जास्त ती तेलामध्ये भाजलं जाईल आहे तेवढं त्याचा तिखटपणा कमी होतो. लसूण पाकळ्या घेतल्या दहा ते बारा, त्याही तेलामध्ये आपल्याला मिरचीसोबत फ्राय करून घ्यायचे आहेत. एक मूठभर शेंगदाणे घालायचे आहेत, ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. कोथिंबीर घालणार आहोत आता आपण. भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि हे पण भाजून घ्यायचं आहे आपल्याला. कोथिंबीर पण भाजून घ्यायची मिरचीसोबत. गॅस बंद करून आता हे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झालं आता हे मिक्सरच्या पॉटमध्ये मी काढून घेते आहे. मीठ घालायचं चवीनुसार आणि जर तुम्हाला वाटलं तर लिंबू पण तुम्ही घालू शकता. मिक्सरवर फिरवून घ्यायचा. हा आपला ठेचा तयार झालेला आहे बघा, खूप टेस्टी असतो हा. आणि चला थाळी काढून घेऊया. मऊ लुसलुशीत अशी ही आपली भाकरी, सुरेख असा हा आपला झणझणीत झुणका झालेला आहे. खूप सुरेख रंग आलेला आहे झुणक्याला, टेस्टही मस्त झालेली असणार आहे. सुगंध सुटलेलाच आहे. आणि हा ठेचा, ठेच्यावर हवं असलं तर वरतून तेल घालून घ्यायचं. तोंडी लावायला लिंबूचं लोणचं घेतलेलं आहे आणि हा असा फोडलेला कांदा, जेवणाची रंगत वाढवायला कांदा घेतला आहे फोडून. आणि ही आता आपली अशी पूर्ण गावरान प्युअर महाराष्ट्रीयन थाळी तयार झालेली आहे.
तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. टेस्ट बघून घेऊया आपण. मस्त असा हा झुणका आणि भाकर. आणि चला खाऊन बघूया. हम्म, मस्त झालेलं आहे, एक नंबर भन्नाट अशी टेस्ट आलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल आहे. आणि तुम्ही आज वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन.